सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव उपवन क्षेत्राअंतर्गत येत असलेल्या गाव परिसरात बिबट्याचा संचार वाढला असून नाचनभट्टी, नवरगाव, पेंढरी बेटातील गावात बिबट्यांनी धुमाकूळ घातला आहे. आठ फेब्रुवारीला धुमनखेडा गावात बिबट्याने धुमाकूळ घालीत पाच नागरिकांसह एका वनरक्षकाला जखमी केल्याची घटना घडली. वनविभागाच्या यथोचित प्रयत्नांनी रात्री आठ वाजताच्या सुमारास ट्रँग्युलाइज करून बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले. या घटनेनंतर पुन्हा पेंढरी गावात एका बिबट्याने गावातील गोठ्यातील जनावरावर मध्यरात्री हल्ला करून एका गोऱ्याला ठार केल्याची घटना घडली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. नवरगाव उपवन क्षेत्रातील गाव परिसरात वाघ, बिबट्या या हिंस्त्र प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात वावर वाढला असून गाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील दोन ते तीन महिन्यांपासून गडबोरी गावात सायंकाळपर्यंत गावात प्रवेश करून बिबट्याने जनावरांवर हल्ला करून जवळपास पन्नास पाळीव प्राण्यांना ठार केल्याच्या घटना घडल्या आहेत. गडबोरीत मंदिराच्या छतावर बिबट दिसून आल्याची घटना उजेडात आली होती. त्यानंतर जंगल परिसर नसलेल्या धुमनखेड्यात शनिवारी अचानक बिबट्याने गावात प्रवेश करून पाच नागरिकांना जखमी केल्यानंतर एका पडीत घरात बिबट्याने दबा धरून ठिय्या मांडल्याने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाला मोठी कसरत करावी लागली. त्यात जाळी लावताना एका वनरक्षकावर बिबट्याने हल्ला करून जखमी केले. बिबट्याला जेरबंद करण्याच्या प्रयत्नात वनविभागाची चांगलीच तारांबळ उडाली. अखेर पाच तासाच्या प्रयत्नानंतर वनविभागाला बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले. धुमनखेड्यातील धुमाकूळ घालणारा बिबट जेरबंद झाल्याने गावातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र या घटनेनंतर पेंढरी गावात मध्यरात्री जनार्दन राऊत यांच्या जनावरांच्या गोठ्यात घुसून बिबट्याने गोऱ्याला ठार केले. त्यामुळे बिबट्याची दहशत गाव परिसरात कायम असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.